मी फडणवीसांच्या खूप क्लोज आहात मी स्वतः इंजिनियर आहे सामान्य परिवारातून आलोय म्हणजे लोकसभेच्या लढतीमध्ये आम्हाला माध्यमांना राम सातपुते अचानक दिसले राम सातपुते या ठिकाणून येणं इथं उमेदवार होणं याच्यातच त्यांचा पराभव झालेला आहे मोहिते पाटलांचं राष्ट्रवादीमध्ये येणं तुम्हाला फटका देणार आहे का राहुल गांधीच्या सभेला जर पाहिलं राहुल गांधींच्या सभेला पाच सात हजार लोक होते आज मोदीजींच्या सभेला एक लाख सोलापूरकर जमले होते ज्या प्रतिस्पर्धी आहेत उमेदवार आहेत काँग्रेसच्या प्रणीतिताई शिंदे त्या सोलापूरची लेख आहेत आणि राम सातपुते हे सोलापूरचे नाहीये ते बाहेरचे त्यांनी मला कितीही शिवाय दिल्या या ठिकाणी ते मोदीजींना शिवाय देत आहे निष्क्रिय कशाला म्हणायचं निष्क्रिय सुशीलकुमार शिंदेंना म्हणायचं ज्यांनी चाळीस वर्ष सत्ता भोगली पण या सोलापूरला काहीच केलं नाही धर्मा मालिक वनेन ते आम्हाला जरा सांगाल का म्हणजे एवढे व्हायरल झाले ते तुमचे व्हिडिओवर काय किस्सा होता कोण आहे लगावतीच्या प्रेक्षकांना आज आपण जमलेलो आहोत सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि आज आपल्याला लाभलेले आहेत इथले भाजपचे अधिकृत उमेदवार राम सातपुते सर सर तुमचं आमच्या लगावतीमध्ये खूप खूप स्वागत आणि काय चाललंय कसा चाललाय प्रचार खरं खर तर विधानसभेला पहिल्यांदाच तुम्ही उभे होतात निवडून आलात आता लोकसभेला तुम्ही पहिल्यांदाच उभे असणार आहेत काय बदल दिसून येतो विधानसभाची लढत असेल किंवा आता लोकसभेची लढत असेल सर्व तर खर सांगायचं झालं तर लोकसभा आणि विधानसभा या दोन निवडणुका आहेत विधानसभा ही त्या ठिकाणी राज्याच्या प्रश्नावरती राज्यातील त्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयावरती असते परंतु लोकसभा नॅशनल इंटरेस्ट त्या ठिकाणी राष्ट्रहित आणि देशाची निवडणूक असल्याने त्याचा एक एक वेगळा अंदाज आपल्याला या निवडणुकीमध्ये घेता येतो आणि प्रामुख्यानं लोकसभा लढवणं आणि विधानसभा लढवणं याच्यामध्ये बदल आहे फार परंतु राष्ट्रीय मुद्द्यांसाठी देशहितासाठी ही निवडणूक असते आणि नरेंद्र मोदीजीने मागच्या दहा वर्षामध्ये जे काम केलं आहे त्या कामाच्या जोरावरती आम्ही सामान्य जनतेकडं जाऊन मताचं दान मागतोय आणि मला विश्वास आहे राष्ट्रीय सुरक्षा राष्ट्रहित या ठिकाणी धर्म, धर्म, धर्मा धर्म आणि अधर्म याच्यामधली ही निवडणूक आहे त्यामुळे निश्चित जेव्हा जेव्हा अशी निवडणूक होती तेव्हा तेव्हा धर्माचा विजय होतो आणि आम्ही धर्माच्या बाजूने काय मुख्य अजेंडा आहे तुमच्या प्रचाराचा काय विजन आहे तुमचं सोलापूर साठी प्रामुख्यानं सोलापूरमध्ये मागच्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने एक इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं डेव्हलप केलंय आणि आजच्या तारखेला जर सांगायचं झालं तर सोलापूरचं विमानतळ इथली सेवा सुरू करणं याच्यासाठी माझं प्रामुख्याने प्रयत्न असेल त्यानंतर माझ्या सोलापूरमधील अनेक युवक पुणे मुंबई नोएडा असेल हैदराबाद असेल चेन्नई असेल त्या ठिकाणी आय मध्ये जातो तो सोलापूरला त्या ठिकाणी येत्या काळामध्ये एक आय टी पार्क चांगलं उभं राहावं सोलापूरमधील युवकांना सोलापूरमध्ये हाताला काम भेटावं त्याचबरोबर सोलापूरमध्ये प्रामुख्यानं एमआयडीसी जे आहे त्याचं एक्सपान्शन झालं पाहिजे आणि तालुका वाईज एम आय डी सी झाल्या पाहिजे आणि चांगली सेंटर एम आय डी सी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची झाली पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि निश्चित मला विश्वास आहे की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मी येत्या पाच वर्षामध्ये सोलापूरला पंचवीस वर्ष पुढे घेऊन जाऊ शकतो मी स्वतः इंजिनियर आहे सामान्य परिवारातून आलोय चळवळीतला कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीच्या एका वेगळ्या संस्कारात वाढलेलो कार्यकर्ता आहे पूजनी बाबासाहेबांचे विचार मांडणार मा त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराने संविधानाच्या विचाराने काम करणारा आहे मला माझ्या सोलापूरला येत्या पाच वर्षामध्ये पंचवीस वर्ष पुढे घेऊन जायचं हे माझं विजन आहे आणि मला विश्वास आहे की मी ते करण्यामध्ये यशस्वी ठरेल पंचवीस वर्षांचं विजन तुम्ही म्हणताय पण म्हणजे लोकसभेच्या लढतीमध्ये आम्हाला माध्यमांना राम सातपुते अचानक दिसले तर तुम्हाला जी उमेदवारी मिळाली आहे अचानक तुमचं नाव समोर येतं चर्चा आधी नव्हती तेवढी काही घडामोडी घडल्या होत्या का अशा राजकीय घडामोडी तुमच्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीची निवडीची प्रक्रिया जी आहे ही फार लोकशाही पद्धतीने आहे अवेलेबल ऑप्शन्स मधून बेस्ट जो आहे तो बेस्ट निवडायचा आणि त्याला उमेदवारी द्यायची म्हणजे एखाद्याला शंभर पैकी नव्वद मार्क पडतील एखाद्याला पैकी त्या ठिकाणी एक्क्याण्णव मार्क एखाद्याला एक शंभर पैकी एक्क्याण्णव पॉईंट पाच असे मार्क असतील अवेलेबल ऑप्शन्स मधून जो बेस्ट असतो त्याला उमेदवारी देतात याच्या अर्थ ते फार कमी असतात असं नाही परंतु त्यातली त्यात चांगल्या पद्धतीने उमेदवार कसा असेल आणि तो निवडून कसा येईल त्या जोरावरती या ठिकाणी उमेदवारी दिली जाते आणि निश्चित मला विश्वास आहे की आपण येत्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून या सोलापूरच्या विकासासाठी काम करू शकतो हा विश्वास पार्टीला माझ्यावर वाटला असेल म्हणून मला या ठिकाणी उमेदवारी दिली आणि सोलापूरकर मोठ्या उत्साहाने आमचं स्वागत करताय येत्या काळामध्ये आपल्याला निकाल दिसेल उमेदवारी मिळण्याचं दुसरं कोणतं असं कारण आहे का की तुम्ही फडणवीसांच्या खूप क्लोज आहात असं एक म्हटलं जातं की तुम्हा तुम्ही फडणवीसांच्या टीम मधले आहात त्यांचे लाडके आहात तर हे कसं बॉन्डिंग झालं म्हणजे काय अशा लागे बांधे होते किंवा मग तुम्ही पुढे गेलात आलात राजकारणामध्ये तर तुम्ही झाला का त्यांनी तुम्हाला हेरलं भारतीय जनता पार्टीची तिकीट वाटपाची जी पद्धत आहे ती कुणाचा आवडता कुणाचा लाडका अशी नसती कार्यकर्त्याची क्षमता बघून कार्यकर्त्याचे कष्ट बघून कार्यकर्त्याचं व्हिजन बघून कार्यकर्त्यांमध्ये असणारा या एकंदरीतच कार्यपद्धतीबद्दल जो विश्वास त्या ठिकाणी पार्टीला असतो त्याच्या जोरावरती उमेदवारी देत असतात आणि मला विश्वास आहे की मी जे माझ्या माळसेरस तालुक्यामध्ये मागच्या चार वर्ष काम केलंय त्या कामाच्या जोरावरच पार्टीने मला इथं उमेदवारी दिली आणि मला विश्वास आहे की मी मोठ्या मताधिक्याने या सोलापूर लोकसभेमध्ये मोदीजींना मतदान करण्यासाठी इथले लोक इच्छुक आहेत मला मतदान म्हणजे मोदींना मतदान हा विचार ऐकून त्या ठिकाणी लोक मला पाठिंबा देतात आणि आपण पाहतोय निश्चितच तर तुमचं माळशिरस मधलं जे काम आहे असे कोणते पाच तुम्ही काम सांगू शकता जे तुम्ही लोकसभा या लार्जर लेवल वरती तुम्ही विजन म्हणून समोर आणताय मी माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ अडीच तीन हजार गरजू रुग्णांचे मोफत ऑपरेशन केले आहे माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये बावीस गाव हा दुष्काळ होते दुष्काळी गाव होते मी नऊशे सदोतीस कोटी रुपये मंजूर करून आणले राज्य सरकारकडून आणि बावीस दुष्काळी गावांना नीरा देवदरचं भविष्यात पाणी येईल ती योजना मंजूर केली त्याला निधी टाकला त्याचं टेंडर झालं मी माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये एम आय डी सी व्हावी म्हणून प्रयत्न केले भविष्यामध्ये ती होईल मी माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ एक हजार कोटी रुपयाचे रस्ते मंजूर केले त्याचं काम चालू आहे आणि येत्या काळामध्ये रस्ते चांगले होतील मी माझ्या माळसिरस तालुक्यामध्ये त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून स्टेट गव्हर्नमेंटच्या माध्यमातून काही इन्स्टिट्यूट्स यावेत याच्यासाठी प्रयत्न केला आणि भविष्यात माझ्या माळसिरस तालुक्यामध्ये मी जे काम केलंय त्या कामाच्या अनुभवाच्या जोरावर मी सोलापूरचा विकास करू शकतो हा मला आत्मविश्वास आहे जे विरोधकांवरती विरोधकांकडनं तुमच्यावरती आरोप होतो किंवा एक परसेप्शन डेव्हलप केलं जात इथं की उपरे विरुद्ध स्थानिक म्हणजे तुमच्या विरोधी ज्या प्रतिस्पर्धी आहेत उमेदवार आहेत काँग्रेसच्या सोलापूरची लेक का आहेत आणि राम सातपुते हे सोलापूरचे नाहीये हे जे परसेप्शन डेव्हलप केलं तर त्याला तुम्ही कसं टॅकल करणार आहात हे एक फेक नरेटिव्ह आहे तो नरेटिव्ह फेल झाला आहे या ठिकाणी मी आपल्याला सांगू शकतो की मी माझ्या माळसिरस तालुक्याचा आमदार आहे मी सोलापूर जिल्ह्यातला आमदार आहे माझ्या आई वडिलांनी या सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस तोडीचं काम केलंय मी इथला आमदार आहे राहुल गांधी त्या ठिकाणी उत्तर प्रदेशवरून वायनाडला जातात ते तिथे उपरेन नसतात या ठिकाणी यांच्या घरातील लोक त्या ठिकाणी धाराशिववरून इथे स्थायिक झाले ते उपरेन नाही का मग मुळात लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक जिल्ह्यातला आमदार या जिल्ह्यात निवडणूक लढवतोय मुळात पायाखालची वाळू सरकली राम सातपुते या ठिकाणून येणं इथं उमेदवार होणं याच्यातच त्यांचा पराभव झालेला आहे yeah. त्यामुळे अशा पद्धतीचे बेसलेस ऑर्ग्युमेंट करता इथल्या लोकांनी ते उकरून फेकून दिलेत आज राहुल गांधीच्या सभेला जर पाहिलं yeah. राहुल गांधीच्या सभेला पाच सात हजार लोक होते आज मोदीजीच्या सभेला एक लाख सोलापूरकर जमले होते yeah. त्यामुळे राम सातपुते इथं येणं याच्यात ये त्यांचा पराभव आहे त्याच्यामुळे अशा पद्धतीचा केवी लावणं प्रयत्न करतात असो निवडणूक आहे आतापर्यंत असं म्हणलं जात होतं माध्यमांमध्ये किंवा इथे जे काही चर्चा होती की आतापर्यंत प्रचारात शिंदे आघाडीवरती होते पण मोदींची सभा झाली आणि वारं फिरलं आणि आता पुढे जाऊन योगींची पण सभा होणार आहे तुमच्यासाठी प्रचार सभा तर काय वाटतं योगी यांच्या सभेचा फॅक्टर असेल मोदीजींच्या सभेचा फॅक्टर असेल कितपत वर्कआउट होईल काय तुम्हाला फायदा होईल त्यातनं मुळात सोलापूरच्या जनतेने निर्णय केलेला आहे सोलापूरच्या जनतेना मोदीला मोदीजींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय त्यामुळे निर्णय झालेला आहे फक्त निकाल बाकी आहे वोटिंग झालं की निकाल लागेल आपल्याला दिसेल मोदीजींना हिंदुस्थानचं पुन्हा एकदा पंतप्रधान करायचंय सोलापूरचं विमानतळ सुरू करायचंय सोलापूरमध्ये आय टी पार्क आणायचंय सोलापूरमध्ये भविष्यामध्ये रोजगार आला पाहिजे सोलापूरमध्ये टेक्स्टाईल पार्क झालं पाहिजे गार्मेंट पार्क झालं पाहिजे सोलापूर आय टी सिटी झालं पाहिजे हे सोलापूरकरांची इच्छा आहे त्यांना माहिती आहे हे मोदीजी सोडून कोणीही पूर्ण करणार नाही राहुल गांधी पूर्ण करणार नाही आणि मोदीजी या देशामध्ये निवडून चारशे खासदार घेऊन निवडून येत आहेत आणि राहुल गांधीचे चाळीस खासदार सुद्धा निवडून येणार नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळे सोलापूरकर हुशार मतदार आहे सोलापूरकर मोठ्या मताधिक्याने मला या ठिकाणून निवडून देतील हा मला विश्वास आहे पण आम्ही सोलापूरच्या जनतेमध्ये फिरलो तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्यावरती असं दिसून आलं की मागच्या दोन टर्म तर तुमचे खासदार होते तुमच्या पक्षाचे आणि त्यांची टीका आहे की ते निष्क्रिय खासदार होते विरोधकही ती टीका समोर करतात तर आता हे जो काही मागच्या खासदारांचा फटका आहे तो तुम्हाला प्रचारामध्ये बसतोय का मागच्या खासदारांनी जे चांगलं काम केलं त्याचा फायदा होतोय विरोधी उमेदवार असेल असेल मी ज्या रस्त्याने फिरतो ना हुँ. ते रस्ते मागच्या खासदाराच्या काळामध्ये झाले विरोधी उमेदवार किंवा मी असेल कुठल्याही घरामध्ये गेलो ना हुँ. तो चहा जो बनतो ना तो उज्ज्वला गॅसवर बनतो ते दोन लाख उज्व्याला गॅस कनेक्शन या ठिकाणी मोदीजीने मागच्या खासदाराच्या काळात दिले या सोलापूर शहरामध्ये ज्या रस्त्याने आम्ही फिरतो ना मी असेल किंवा विरोधी उमेदवार ते रस्ते मोदीजीने स्मार्ट मध्ये साडे नऊशे कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दिला ते भविष्यामध्ये ज्या घरामध्ये जातील आणि ज्या ठिकाणी पाणी पितील ना त्या याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण जर पाहिलं तर ते पाणी ज्या घरामध्ये नळाने येणार आहे त्या त्याच्यासाठी दुहेरी पाईपलाईनसाठी साडे सहाशे करोड रुपये हे मोदीजीने दिले ते हे सगळे काम मागच्या खासदाराच्या काळामध्ये झाल्या परवा दिवशी ते विडी घरकुल मध्ये गेले होते तिथं तीस हजार घर जे ना हे आमच्या मागच्या खासदाराच्या झाले निष्क्रिय निष्क्रिय कशाला म्हणायचं म्हणायचं चाळीस वर्ष सत्ता भोगली पण या सोलापूरला काहीच केलं नाही निष्क्रिय सुशील कुमार शिंदेना म्हणायचं जे हिंदूंच्या मतावर इथून निवडून आले आणि हिंदूंना आतंकवादी म्हणले त्यांना निष्क्रिय म्हणावं लागेल मुळात आमच्या खासदारांनी या सोलापूरसाठी त्या ठिकाणी काही रस्ते झाले काहीचे काम चालू आहे भविष्यात काही प्रस्तावित आहे असे चाळीस हजार कोटी रुपयाचे रस्ते या सोलापूर मधून मागच्या दोन खासदारांच्या काळामध्ये जात आहे निष्क्रियतेची व्याख्या जर तंतोतंत कुणाला लागत असेल तर ती सुशील कुमार शिंदे साहेबांना लागते आमच्या दोन्ही खासदाराने काम केलं याची अनेक उदाहरणं आहेत माझं ओपन चॅलेंज आहे सुशील कुमार शिंदेने राजकीय आयुष्यामध्ये पूर्ण राजकीय आयुष्यामध्ये या सोलापूरसाठी काय केलं त्याचा हिशोब मांडावा सोलापूर मधली गिरजी मिल बंद पाडली मधली लक्ष्मी मिल बंद पाडली तिथल्या मशिनरी भंगारामध्ये विकल्या याच्या पलीकडे सुशील कुमारांचं राजकीय आयुष्य जे आहे हे दुसरं काय केलं राज्याचे मुख्यमंत्री होते काय करायला पाहिजे होतं काहीच केलं नाही त्यामुळे सोलापूरकरांना सगळं माहिती आहे की निष्क्रिय सुशील कुमार शिंदे आहेत या ठिकाणी आपण सोलापूरकरांना त्यांना सोलापूरकरांनी त्यांना पूर्ण ओळखलेलं आहे सोलापूरकरांनी मोदीजींचं काम पाहिलेलं आहे आणि मोदीजींकडे बघून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या ठिकाणी सोलापूरकर भारतीय जनता पार्टीला कौल देतील राजकारणाकडे का, राज येते अलीकडेच माढ्यामध्ये जे राजकीय समीकरण बदलली आहेत तर मोहिते पाटील राष्ट्रवादीकडे वापसी केली आहे त्यांनी मोहिते पाटलांचा राष्ट्रवादीमध्ये येणं तुम्हाला फटका देणार आहे का कारण की धैर्यशील मोहिते पाटलांनी देखील तुमच्या बाबत एक वक्तव्य केलं होतं की हे बीडचं पार्सल आम्ही वापस पाठवू वगैरे तर या याच्यामध्ये ते तुम्हाला का टार्गेट करत सोलापूरला का टार्गेट करतायत मुळात सगळ्यात महत्वाची गोष्ट जर म्हणलं तर एक सामान्य शेतकऱ्याचा सा मुलगा खासदार व्हायला लागला आहे त्यांना न पटणार आहे ही एक एकंदरीतच गुंडागर्दीची भाषा आहे ही मगरुरीची भाषा आहे आणि या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो त्यांनी मला कितीही शिवाय दिल्या तर या ठिकाणी ते मोदीजींना शिवाय देत आहेत एवढं लक्षात ठेवावं आणि निश्चित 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 तुम्हाला सांगतो सोलापूरकर पूर्ण ताकदीने आमच्या मागे आणि त्यांनी काय केलेलं आहे या जिल्ह्यासाठी सोलापूरला माहिती आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टीला सोलापूरकर भीक घालणार नाही त्यांनी काहीही बोलले तर निश्चित सोलापूरची जनता मोदीजींच्या मागे आणि मोदीजींच्या विकासाला साथ देण्यासाठी सोलापूरची जनता या ठिकाणी पूर्ण ताकदीने सोबत आहे एक शेवटचा प्रश्न विचारते धर्मामाने कोण ते आम्हाला जरा सांगाल का म्हणजे एवढे व्हायरल झाले ते तुमचे व्हिडिओ ते काय किस्सा होता कोण आहेत आम्हाला सापडत नाहीये कुठे मुळात काय काँग्रेसची एक पद्धत आहे खोटे व्हिडिओ एक एडिट केलेले व्हिडिओ प्रस्तावित करणं त्यांचे व्हायरल करणं मुळात धर्मा माने माझा जीवाचा कार्यकर्ता आहे त्याला मी हक्काने सांगतो धर्मा गावातून मतदान चांगलं झालं पाहिजे बरं आपल्याला भाजपाच्या रणजित निंबाळकरांच्या मागे राहायचंय आणि त्याला सांगितलेला तो व्हिडिओ पळवून दाखवला आणि मी किती आरोगं ठेव ते दाखवण्याचा प्रयत्न केला मुळात पण तुम्ही त्या मुळात मी माझ्या कामाच्याबद्दल ॲग्रेसिव्ह आहे ॲग्रेसिव्ह आणि अॅरोगन्स याच्यामधला फरक असतो मी ऍग्रेसिव्ह कार्य करताय पण ॲरोगन नाही आहे मी हंबल कार्य करताय त्यामुळे निश्चित आमचा धर्मा सगळ्यांना माहीत झाला महाराष्ट्रामध्ये धर्मामाने नाव माहीत झालं त्याच्यामुळं धर्मा हिट झाला समोरच्या उमेदवारापासून सगळ्यांनी फोन केले तू ये तो म्हणला माझं रक्त माझ्या रक्तामध्ये रक भाजप आहे काही सोशल मीडियावरती पोस्ट पण पाहिल्या होते की ते तिकडच्या होत्या मुळात असं होणार नाही धर्ममान्य घरातला कार्यकर्ता आहे माझं असल्या गोष्टी होत नसतात मुळात या ठिकाणी मी सांगतो की ही निवडणूक मोदीजींची निवडणूक आहे आणि मोदीजींच्या निवडणुकीमध्ये सोलापूरकर मोदीजींसोबत असतात हे भारतीय जनता पार्टीचा सोलापूर बाले किल्ला आहे या त्या ठिकाणी हिंदूंना आतंकवादी म्हणणार आहे भगवा आतंकवाद म्हणणार आहे त्या ठिकाणी कौल देणार नाही आणि ते शिंदेनी मागे स्टेटमेंट केलं होतं की पुलवामा अटॅक हा पूर्वनियोजित होता तर याबद्दल तुमचं काय स्टेटमेंट असेल मुळात शिंदेंनी भारतीय जनता पार्टीला शिवाय द्यायच्या तितक्या द्यावा भारतीय जनता राम सतपतीला शिव्या द्या तुम्ही मोदीजींना शिवाय द्या पण तुम्ही ज्या पद्धतीने भारतीय जवानांचा अपमान करताय हे अतिशय राग आहे संताप येण्यासारखं आहे जवान शहीद झाले आणि तुम्ही शहीदांच्या त्या ठिकाणी असणाऱ्या बलिदानावर अशा पद्धतीने प्रश्न विचारता हे अतिशय संताप आणणार आहे आणि सोलापूरकर शहीदांचा अपमान करणार आहे समोरच्या उमेदवाराला यावेळेस निश्चित धडा शिकवणार आहेत पुन्हा एकदा चौथा परिवार चौथा पराभव शिंदे परिवारातला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये होतोय आणि निश्चित या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची हॅट्रिक होती हा, हे मी आपल्याला आत्मविश्वासाने सांगतो मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय फेटा बांधणार नाही असं तुमचं स्टेटमेंट होतं काय भूमिका आहे तुमची मराठा आरक्षणाबाबत समाजाच्या ज्या भावना आहेत त्या भावनेला मी कायमच आवाज उठवण्याचं काम केला मी मराठा आरक्षणासाठी विधानसभेमध्ये बोललोय प्रणिती शिंदे त्यांच्या पूर्ण पंधरा वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये मराठा आरक्षणाबद्दल एकदाही बोलल्या नाही मी मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये सहभागी झालोय सोलापूरला जे नरेंद्र पाटलांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये मी सहभागी झालेलो कार्यकर्ताय वेळोवेळी मराठा समाजातील कुठल्याही प्रश्नावरती बोललेलो कार्यकर्ताय माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये असणाऱ्या मराठा बांधवांच्या सोबत उभं राहिलेलो कार्यकर्ताय त्यामुळे समाजाची जी भावना आहे त्याच्यात मी संकल्प केलाय माझा मी त्या काय देऊ शकतो तर मी विजय जरी झालो तरी फेटा बांधणार नाही हे मी त्या ठिकाणी मराठा समाजाच्या भावनेला ठिकाणी भावना म्हणून मी मी माझा एक संकल्प आणि तो पाळणार आहे तुम्ही युवा आमदार म्हणून आता उमेदवार आहात लोकसभेचे काय मेसेज देऊ कराल तरुण वर्गाला जे राजकारणात येऊ पाहताय ज्यांची महत्वाकांक्षा आहे राजकारणात येण्याची तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना सर्वात महत्वाची गोष्ट आहे डेडिकेशन डेडिकेशन आणि कष्ट स्मार्ट वर्क याच्या जोरावरती आपण राजकारणात स्थान मिळवू शकतो परंतु राजकारण हे समाज परिवर्तनाचं साधन आहे समाजाच्या विकासाचं साधन आहे आपला व्यवसाय सांभाळून आपण करत असलेलं काम सांभाळून आपण जर राजकारणामध्ये पूर्ण चांगल्या पद्धतीने जर उतरलो तर निश्चित यश भेटतं तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे तरुणांनी मोदीजींना मोदीजींकडे बघून या देशाचा विकास मोदीजी करू शकतात राहुल गांधीकडे बघून तरुण कधीच राजकारणात येणार नाहीत ना मोदीजींकडे बघून इथला तरुण निश्चित राजकारणात येईल आणि मोदीजींकडे बघूनच मी राजकारणात आलेलो कार्यकर्ता आहे त्यामुळे भविष्यामध्ये तरुणांनी राजकारणात यावं मोदीजींना आयडॉल मानून इथला तरुण निश्चित येईल हा मला विश्वास आहे निश्चितच थँक्यू थँक्यू सो मच ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच सांगा आणि अशाच राजकीय मुलाखतींसाठी लगावतीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका